महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या पंढरपूरच्या विठुरायावरती आजवर अनेक संतांनी अभंग रचले, रचना केल्या. अनेक कवी गीतकारांनी आपल्या गाण्यांमधून विठुरायाची भक्ती सांगितली. यात भवगीतं आहेत, भक्तिगीतं आहेत, तसंच चित्रपटगीतंही आहेत. यातील अनेक गाणी लोकप्रिय आहेत. यापैकीच एक लोकप्रिय गीत
आली कुठूनशी कानी टाळ मृदुंगाची धून.
या गाण्याचे संगीतकार आणि गायक वसंतराव आजगावकर यांच्याशी आपण या गाण्याविषयीच गप्पा मारणार आहोत. निमित्त आहे आषाढी एकादशीचं. नमस्कार, मी शेखर जोशी, आपण पाहताय Shejo Uvach. नमस्कार. आली कुठूनशी कानी साद टाळ मृदुंगाची धुन हे गाणं आजही प्रत्येकाच्या ओठावर आहे आणि या गाण्याची गोडी अवीट आहे. हे गाणं तुमच्याकडे कसं आलं?
सांगतो. नमस्कार. एकोणीसशे साधारण सहासष्ट साल असेल. एकोणीसशे सहासष्ट साली डोंबिवलीत काव्यरसिक मंडळाची स्थापना झाली आणि त्यानिमित्त त्यांनी कवी सोपानदेव चौधरींच्या काव्यवाचनाचा कार्यक्रम ठेवला होता. त्याला सगळे डोंबिवलीतले कवी तर होतेच, पण आमच्यासारखे काव्यप्रेमीसुद्धा अनेक ऐकायला तिथे गेलेले होते. श्रोत्यामध्ये आम्ही बसलो होतो. मी बसलो, माझ्या शेजारीच प्रसिद्ध लेखक नाटककार शंना नवरे बसले होते. आम्ही दोघंही ते ऐकत होतो कविता. आणि कविता म्हणता म्हणता त्यांनी मध्येच ही कविता एक घेतली. आली कुठून अशी कानी टाळ मृदुंगाची धून, नाद विठ्ठल विठ्ठल उठे रोमरोमातून. ऐकता ऐकता ती कविता संपल्यावर शन्ना एकदम मला म्हणाले, अरे किती छान कविता आहे, तू या कवितेला चाल लावून म्हण, गा. ते बोलून एवढंच थांबले नाहीत की काव्यवाचनाचा कार्यक्रम संपल्यावर स्वतः ते सोपानदेव चौधरींकडे गेले. त्यांच्या वहीतून ही कविता त्यांनी एका कागदावर लिहून घेतली आणि ते परत आले आणि तो कागद माझ्या हातात ठेवला. ही कविता आहे, आता तू गायचंय.
या कवितेचं पुढं गाणं कसं झालं?
त्यानंतर काही दिवसातच मला आकाशवाणीचं एक कॉन्ट्रॅक्ट आलं गाण्यासाठी आणि तोपर्यंत मी या गीताला चाल लावून ठेवली होती आणि मग मी ते गीत आकाशवाणीला गायलो.
आकाशवाणीला ते गीत गायल्यावर इतका लोकांचा मला प्रतिसाद मिळाला की सांगता सोय नाही. त्या काळात आकाशवाणी हे खूप महत्त्वाचं माध्यम होतं. म्हणजे फक्त आकाशवाणीच होती, दूरदर्शन वगैरे किंवा इतरही माध्यमच नव्हती. त्यामुळे गाणी आकाशवाणीवर लोकांची ऐकली जायची. अनेक लोकांनी मला सांगितलं, फार छान गाणं झालंय, छान झालंय. मग मी ते हळूहळू माझ्या जाहीर कार्यक्रमात गायला सुरुवात केली. गाय गायला लागलो तसं लोकांचा उत्तम मला प्रतिसाद मिळायला लागला. आणि मग त्यानंतर वर्षा वर्षाभरातच मी काहीतरी दिल्लीला गेलो. तिथे दिल्लीला तिथल्या कार्यक्रमातही मी गायलो, कार्यक्रमासाठीच गेलो होतो.
बर
तिथे या गाण्याला खूपच रिस्पॉन्स, लोकांचा एवढा प्रतिसाद. मला तिथले लेबर कमिशनर एक आणि लेखक श्यामकांत गोखले म्हणून होते, त्यांनी मला घरी बोलवलं आणि मला मला आम्हाला चहा पाण्यासाठी घरी बोलवलं आणि मला म्हणाले फक्त एकच की हे गाणं तुमच्याकडून मला ऐकायचं आहे. आणि त्यानंतर गंमत अशी की माझे आणखी जे काही कार्यक्रम नंतर दिल्लीत होते त्या प्रत्येक कार्यक्रमाला ते यायचे आणि फरमाईश करायची हे गाणं झालं पाहिजे.
बर गाणं झालंच पाहिजे. त्यानंतर मग मला वाटतं एच एम व्हीनी या गाण्याची ध्वनिमुद्रिका काढली ना?
आणि मग एकोणीसशे बहात्तर साली एच एम व्हीने या गाण्याची ध्वनिमुद्रिका काढली.
बर.
त्या ध्वनिमुद्रिकेचं खूप चांगलं स्वागत झालं. महाराष्ट्रात सगळीकडे ही आकाशवाणी केंद्रावरून वाजायला लागली आणि मग त्या गाण्याला खूपच लोकप्रियता मिळाली. मी जिथे प्रत्येक कार्यक्रमात जिथे जाईन, गाण्याच्या कार्यक्रमाला मी जाहीर कार्यक्रमाला जायचो, तिथे प्रत्येक ठिकाणी मला या गाण्याची फरमाईश व्हायचीच.
या गाण्याचं एक असं वैशिष्ट्य म्हणता येईल की अत्यंत साधे सोपे परंतु अर्थपूर्ण शब्द आणि तितकीच सोपी आणि सुमधुर अशी तुम्ही दिलेली चाल.
हो. हो.
हे गाणं लोकप्रिय होण्यामध्ये किंवा त्याचं यश कशात दडलं असं तुम्हाला वाटतं?
या गीताला ते कवी कवीची एक तरल भावना आहे. कुठून तरी लांबून त्या कवीच्या कानावर टाळ मृदुंगाची धून, म्हणजे ते वाजले नुसतं कुठेतरी टाळ मृदुंग, एखादं भजन चाललं असेल, कुठे चालली असेल, वारी चालली असेल, काही असेल, ते त्या कवीच्या कानावर आलं आणि त्याच्या मनात एकदम विठ्ठल प्रेम असं उन्मळून आलं असेल. आणि मग त्या कवीला नुसत्या त्या टाळ मृदुंगाच्या धुनेनेच असं फिलिंग आलं आणि ते सगळं वर्णन या कवितेत आहे. ते इतकं सुंदर आहे की कविता अख्खी वाचल्यावर कळेल.
नभी तेजात नाहली चंद्रप्रभा चंद्रायणी, बोले शब्दे विण काही चंद्रासवे इंद्रायणी, इंद्रायणीच्या पाण्यात शहारले अंग अंग, मन झाले ओले चिंब जैसे भिजले अभंग. अशा तऱ्हेची रचना आपोआप त्यांच्याकडून घडली असेल असं मला वाटतं.
वा.
एका तरल अवस्थेत लिहिलेलं हे गाणं असेल असं मला वाटतं. मी फक्त एवढंच केलं की त्याच्या अगोदर कुठून तरी ही धून येते म्हणून मी जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल असं सुरुवातीला वापरलं ती कोरसमध्ये, आणि मग ते कानावर आल्यावर ते कवी तो म्हणतोय अशा तऱ्हेची ती कल्पना केली आणि ते गाणं.
हं. हं.
मृदुंगाची धून नाद विठ्ठल.
संगीत साथीला कोण कोण कलाकार होते?
हो हो हा या तबला साथीला शशिकांत मुळे, नाना मुळे म्हणून तबलजी होते ते होते.
बर.
नंतर व्हायलिनला अनिल मोहिले होते.
तेजात नाहली चंद्रप्रभा चंद्रायण.
माझा खूप जुना स्नेह होता.
बर.
माझ्या प्रत्येक एच एम बीच्या रेकॉर्डिंगला त्यांनी व्हायलिन वाजवलेलं आहे.
अरे वा. बर.
आणि इतर साथ काही एच एम व्हीचे केंकरे म्हणून फ्लुटिस्ट होते आणि हे दोन तीन कोरस लोक होते. आणि दुसरं साईड रिदमला आणखी एक दोन कोणी असतील ते कलाकार आता माझ्या स्मरणात नाहीत, पण असा असा सगळा छोटा संच होता, फार मोठा नव्हता, पण त्या गाण्याला तो पूरक होता सगळा.
हं.
आणि कार हा हे रेकॉर्डिंग झाल्यावर खळे तेव्हा अधिकारी होते तिथे, ते मला म्हणाले की हे गाणं छान झालं एकदम, अतिशय लोकप्रिय निश्चित होणार, असं त्यांनाही एक विश्वास वाटला ते ऐकून, असं मला खळे म्हणाले होते त्यावेळी.
हं. होणार. <chuckles> बर.
आणि तसंच झालं अक्षरशः. मला त्यानंतर जेव्हा दोन हजार साली एच एम व्हीने एक शंभर गाण्यांचं लिस्ट काढलं, कारण हजारो गाणी रेकॉर्ड झाली होती त्या काळात, तर शतकातली सर्वात सुंदर शंभर गाणी म्हणून त्यांनी एक अल्बम काढला आणि त्यात हे गाणं घेतलं होतं.
हं. बर. एच एम बीने केलेली होती, बरोबर. बर. अरे वा, खूप छान. तरी गाण्यांची निवड कोणी केली होती?
ही गाण्यांची निवड त्यावेळी तीन माणसं होती. खळे त्यावेळी अधिकारी होते, पण गाण्यांची निवड करायला दोन माणसांना त्यांनी नियुक्त केलं होतं, एक कवी शंकर वैद्य आणि दुसऱ्या स्वतः लता मंगेशकर.
अरे वा.
या दोघांनी मिळून ही सगळी त्या पूर्वीच्या काळापासून आलेली सगळी गाणी ऐकून त्यातून ही निवडलेली गाणी आहेत. आणि त्याच्या दहा सिरीज काढल्या होत्या त्यांनी त्यावेळी.
बर.
आणि त्या प्रसिद्ध केल्या होत्या.
रसिकांची किंवा तुमच्या चाहत्यांची अशी काही आठवण आहे का या गाण्याबद्दलची?
जसं ते डोंबिवलीत या विनायक जोशी गायक होते, त्यांनी स्वरभाव यात्रा म्हणून एक कार्यक्रम केला होता.
हं.
त्या स्वरभाव यात्रेत त्यांनी सगळ्या भावगीतांची सुरुवातीपासून तोपर्यंत जी जी चांगली भावगीतं झाली, निवडली होती, त्याचा एक कार्यक्रम त्यांनी जवळजवळ तीन तासाचा चार तासाचा असा केला आणि त्याचे काही कार्यक्रम त्यांनी इतरत्र केले.
निवडली होती ती.
तसा डोंबिवलीला तो कार्यक्रम झाला, खूप गर्दी होती, जवळजवळ दीड दोन हजार माणसं असतील.
बरं.
आणि त्या कार्यक्रमाला त्यांनी इतर गायक सगळे होतेच, त्याच्याबरोबर गायिका होत्या, इतर विठ्ठलाची किंवा आणखी भावगीतं वगैरे सगळं त्यात होतं. पण मला वि विनायक जोशीने, मी कार्यक्रमाला गेलो होतो, तर मला सांगितलं हे गाणं तुम्ही गा, आणि ते गाणं मी तिथे साथ तिथे होतीच सगळी, ते गाणं त्यात मी गायल्यावर सगळ्या लोकांनी उठून पुन्हा वन्समोर दिला मला त्या गाण्याला, आणि ते गाणं मी पुन्हा गायलो तिथे त्या स्टेजवर.
हं. <chuckles> हं, हं. वाह! खूप छान, खूप छान.
ती गा ती आठवण मोठी माझ्या कायम स्मरणात राहील.
आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर तो जरूर लाईक करा, इतरांना पुढे पाठवा, तसंच आपली प्रतिक्रियाही आवर्जून कळवा आणि Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा.
आली कुठून शिकानी टाळ मृदुंगाची धून, आली कुठून शिकानी टाळ मृदुंगाची धून, नाद विठ्ठल विठ्ठल नाद विठ्ठल विठ्ठल नाद विठ्ठल विठ्ठल, उठे रोम रोमातून, आली कुठून शिकानी टाळ मृदुंगाची धून, आली कुठून शिकानी. जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय. नभी तेजात नाहली चंद्रप्रभा चंद्रायणी, बोले शब्दे वीण काही चंद्रासवे इंद्रायणी. इंद्रायणीच्या पाण्यात शहारले अंग अंग, इंद्रायणीच्या पाण्यात शहारले अंग अंग, मन झाले ओले चिंब, मन झाले ओले चिंब, मन झाले ओले चिंब, जैसे भिजले अभंग, आली कुठून शिकानी टाळ मृदुंगाची धून, आली.